Sangam news TV network Yavatmal, जिल्हा प्रतिनिधी यवतमाळ इथून बातमीपत्र. वडबरी या गावातून. वडबरी ही गटग्रामपंचायत आहे आणि तिथे एक बेलापूर हेट्टी नावाचं गवळी समाजाचं गाव आहे. 150 ते 200 घराची इथे वस्ती आहे. आज रात्रीचे 10 वाजलेले आहे आणि यवतमाळ वाशिम या लोकसभेच्या मतदानावरती समस्त गवळी समाजाने जिल्ह्यातूनच नाही, तालुक्यातूनच नाही, तर यवतमाळ वाशिम या मतदारसंघातून आणि चंद्रपूर या लोकसभेच्या मतदारसंघातून जाहीर बहिष्कार टाकलेला आहे. तो आपल्याला इथे पाहायला दिसतो. आणि आज 10 तारीख आहे, लोकसभेचा प्रचार मोठ्या प्रमाणात चालू आहे, परंतु गवळी समाजाच्या मागण्या ह्या एकदम वास्तविक आहे आणि योग्य आहे. त्या मागण्या जर समजा शासनाच्या वतीने, लोकप्रतिनिधीच्या वतीने, सत्तेतल्या पक्षाच्या वतीने जर पूर्ण करण्यात आल्या तर एक समाजाला संदेश जाऊ शकते आणि गवळी समाज हा पाठिंबा मागं घेऊ शकते. नाही तर येणाऱ्या लोकसभेच्या मतदानावरती त्यांनी जाहीर बहिष्कार म्हणूनच टाकलेला आहे. साध्या साध्या मागण्या, आपण त्यांच्याशी संपर्कही साधू. शासनाने आमचं एवढंच सांगणं आहे मीडियाच्या माध्यमातून, संगम न्यूज TV या मीडियाच्या माध्यमातून शासनाने या गावाकडे लक्ष घालावं आणि गवळी समाज हा जर एक आहे, एक वटलेला आहे, त्याच्या काय समस्या आहे शासनाने ह्या समजून घ्याव्या आणि त्यांचे प्रश्न सोडवण्याचे प्रयत्न लोकप्रतिनिधी व समस्त जिल्ह्याच्या वतीने, लोकसभेच्या वतीने करण्यात याव्या.
इथे आम्हाला ढोरं बांधायला जागा नाही. लोक ते गारोड दरड आले की डट्टावर टाकते. आम्हाला ढोरं मग खेळायला लावते, बाहेर बांधा, पण आम्ही मुजरीन मुजरीन बांधून राहिलो.
का पाणी पुरवठा गावात नाही आहे पुरं आणि राहायला घरं नाही आहे, जनावरं बांधायला जागा नाही आहे. या याच्यावर आमची अशी समस्या आहे.
का फॉरेस्टवाल्यांची अडचण आणलेली आहे, ते आम्हाला फक्त द्यावं त्यांनी मान्यता, कारण ढोरं बांधायला आम्हाला जागा नाही, आम्हाला राहायला जागा नाही गावामध्ये, आम्ही जनावर बांधावं कुठे? आम्ही काही जागा तर खरीदणार नाही जाऊ, पण तेवढी समस्या आमची. आम्हाला ते फॉरेस्टवाल्यांनी राहायला आणि आमच्या ढोरं बांधायला जागा द्यावं.
राहायला जागा नाही आहे, जनावरांसाठी जागा नाही आहे आणि जागा नसल्यामुळे आम्हाला बाहेरगावी राहावं लागते आणि पुन्हा जनावरांची खूप प्रॉब्लेम येते त्याच्यामुळे आणि हवेमुळे कसं हवेमुळे पण ते पण प्रॉब्लेम आम्हाला सहन करावा लागते. आणि सरकारची एकच मागणी आहे की आम्हाला जागा मिळावी.
कर चालू
राहायला जागा नाही आहे, ढोरं बांधायला जागा नाही, घरकुल नाही दिले आहे अजून कोण. घरकुल आले ते कॅन्सल नाही केले आहे कोण.
राव का?
आम्ही का आयुष्यभर मतदानच करत राहावा त्याले? ते शर्मा वाटत नाही, येले काही लाजा वाटत नाही. गावात येऊन सन्यानी गावाला रॉब टाकते आणि हे करून राहिले. आमच्या गावात पाणी नाही आहे, नळ नाही येत वेळेवेळेवर. 8-8 दिवसा, 15-15 दिवसापोटी एक वेळ नळ येते. याचं कसं करायचं?
आमच्या गावात नाल्या नाही, रोड नाही, किती वर्ष झाले ग्रामपंचायत लक्ष देत नाही. कोणाला वोटिंग करा सारखेच आहे सगळे. काय करावं मग आम्ही? आमच्या लय परेशानी आहे. नाल्या नाही किती वर्ष झाले, आमच्या गावात शौचालय नाही, की बेघर नाही, नाव येते लिस्ट बेघर
अरे बेलापूर गाव म्हणून अजून आमच्या ग्रामपंचायतले गाव नाही आहे.
बेलापूर गाव म्हणून ओळखत नाही काही काही लोक, ओळखत नाही काही काही लोक.
नाही, ओळखत नाही. आम्हाला बँकेचं पुस्तक जर काढतो म्हणलं तर वडबरी हेटी म्हणून टाका ते बेलापूर म्हणून बँकेचं पुस्तक सुद्धा निघत नाही आमचं.
गावाची ओळखच नाही आहे.
गावाची ओळखच नाही आमच्या, नावालाच ओळख आहे.
फक्त बोर्डच लागून आहे बेलापूर हेटी म्हणून.
आम्ही जर ST जातो म्हणलं तर वडबरी हेटी म्हणून तिकीट काढा लागते, बेलापूर हेटी म्हणलं तर ओळखत नाही.
आणि वार्ड नंबर 3 मध्ये हे गाव येते आणि त्याच्या वार्ड नंबर 3 मध्ये येत असल्यामुळे कसं आहे माहिती आहे का, या गावामध्ये काही सुविधा येत नाही, जे आली राहते.
आता तुम्ही पाहून घ्या ना, नाले नाही गावात किती वर्ष झाली, पाणी पूर्ण बरसाती घरावरी घुसते आमच्या. उतरातले घरी आहे, उतरात घर
आलं नाही आमच्या गावात.
आपण पाहत आहोत या गावामध्ये जन आक्रोश आहे.
आहे त्याच्या घरात पूर्ण.
समस्त गवळी समाजाचा जन आक्रोश आहे. मोठ्या प्रमाणात गवळी समाज राहतो इथं, इतर समाज एकही नाही आहे. 150-200 घराची वस्ती इथे आहे. परंतु आज लोकसभेचा आढावा घेत घेत आपण बेलापूर हेटी इथे आलो. ही हेटी नसून हे एक मोठं गाव आहे, पण गट ग्रामपंचायतला जोडलेलं आहे. आणि या यवतमाळ वाशिम लोकसभेमध्ये आढावा घेताना येथील स्थानिक नागरिक भारतीय जनता पार्टीच्या उमेदवार असो किंवा इतर कुठल्याही पक्षाचा उमेदवार असो, यांनी बहिष्कार टाकलेला आहे मतदानावरती, आपल्याला इथं पाहायला दिसते. शासनाने लक्ष घालावं आणि या समस्या सोडण्याचे प्रयत्न करावे.